डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचे प्रसिद्ध वचन, "मी हिंदू म्हणून जन्माला आलो, पण हिंदू म्हणून मरणार नाही," हे त्यांच्या संपूर्ण जीवनदृष्टीचे आणि सामाजिक विचारसरणीचे प्रतीक आहे. या एका वाक्यात त्यांनी समाजातील अन्याय, धर्मातील विषमता आणि मानवमुक्तीचा संपूर्ण संदेश दिला आहे. बाबासाहेबांना लहानपणापासूनच अस्पृश्यतेचा आणि जातीभेदाचा कठोर अनुभव आला होता. शाळेत त्यांना पाणी प्यायचं भांडे स्वतःला हात लावता येत नव्हतं. शिक्षक त्यांना वेगळं बसवत आणि समाजाने त्यांना केवळ त्यांच्या जातीमुळे हीन मानलं. या अनुभवांनी त्यांच्या मनात खोल जखमा केल्या आणि त्यांनी स्वतःला विचारलं की असा धर्म जो माणसाला माणूस म्हणूनही वागवत नाही, तो धर्म खरोखरच माणसासाठी आहे का? हिंदू धर्मातील जातीव्यवस्था आणि मनुस्मृतीसारख्या ग्रंथांमुळे समाजात कायम असमानता पसरली होती. या धर्मात जन्मावरून माणसाची किंमत ठरली जायची आणि खालच्या जातीतील लोकांना देवदर्शन, शिक्षण आणि पवित्र ग्रंथांचा अभ्यास करण्याचाही अधिकार नव्हता. बाबासाहेबांनी या व्यवस्थेचा सखोल अभ्यास करून निष्कर्ष काढला की हिंदू धर्माच्या मूलभूत तत्त्वातच अन्याय आणि विषमता दडलेली आहे. त्यामुळे असा धर्म सुधारण्याचा प्रयत्न व्यर्थ आहे, कारण त्याचा पाया स्वतःच असमानतेवर उभा आहे. त्यांनी अनेकदा हिंदू नेत्यांशी संवाद साधला, सुधारणा मागितल्या, परंतु कोणालाही धर्मातील जातीभेद संपवायची तयारी नव्हती. त्यांनी ॲनिहिलेशन ऑफ कास्ट या ग्रंथात स्पष्ट केलं की जातीव्यवस्था ही धर्माचा भाग नसून सामाजिक गुलामगिरीचं साधन आहे. तरीही धर्मसुधारक मंडळी मौन बाळगून राहिली. हे पाहून बाबासाहेबांनी ठरवलं की जर धर्म माणसाला समानता, स्वातंत्र्य आणि बंधुता देत नसेल, तर तो धर्म सोडणं हेच योग्य आहे. त्यांच्या मते धर्माने माणसाचं उत्थान करायला हवं, त्याला दडपायला नाही. धर्माचा खरा उद्देश माणसाला नीती, करुणा आणि समानतेचा मार्ग दाखवणं हा आहे. पण हिंदू धर्मात हे सर्व उलट होतं. त्यामुळे त्यांनी असा धर्म शोधायला सुरुवात केली जो तर्कशुद्ध, मानवतावादी आणि समानतेवर आधारित असेल. त्यांनी अनेक धर्मांचा अभ्यास केला आणि शेवटी बुद्धाचा धर्म स्वीकारण्याचा निर्णय घेतला. कारण बौद्ध धर्म करुणा, सत्य आणि समानतेच्या तत्त्वांवर आधारित होता. 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर येथे बाबासाहेबांनी लाखो अनुयायांसह बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. त्यांनी सांगितलं की धर्म तोच जो माणसाला माणूस म्हणून जगायला शिकवतो. त्यांच्या या कृतीने कोट्यवधी पीडित आणि अस्पृश्य लोकांना नवजीवन दिलं. "मी हिंदू म्हणून जन्माला आलो, पण हिंदू म्हणून मरणार नाही," हे वाक्य त्यांनी उच्चारलं, तेव्हा त्यांनी केवळ धर्मत्याग केला नाही, तर अन्याय, विषमता आणि गुलामगिरीविरुद्ध क्रांतीचा संदेश दिला. हे वाक्य म्हणजे केवळ संतापाचा उद्गार नव्हता, तर एक क्रांतिकारी घोषणा होती. त्याचा अर्थ असा की माणसाचा जन्म त्याच्या हातात नसतो, पण त्याचं जीवन कोणत्या तत्त्वावर जगायचं हे तो स्वतः ठरवू शकतो. बाबासाहेबांनी हे सिद्ध केलं की मानवाचा खरा धर्म तोच, जो समानता आणि बंधुत्व शिकवतो. त्यामुळे हे वाक्य आजही सामाजिक जागृतीचं आणि आत्मसन्मानाचं प्रतीक बनलं आहे.